मी माझं होतं का येते कधी कधी आठवण, कधी कधी असं मन भरून येतं, कधी कधीच येतं, रोज नाही येत.
कुळा मन भरून येतं. अगो गो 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 गो. असं नाही रडा माहिती का बायकोनी, पण असं ती रडती ना मला वाईट वाटते, पण ती काय रडती मला नाही माहिती. मला अजिबात डोळे मी पुसत डोळे हा.
गरम करून दिलंय.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी भूमीनी जेवायला दिलेले बघा. कोणती भाजी आहे भूमी?
मसूरची.
ही मसूरची भाजी आहे आणि जी काय खिचडी आहे आणि चपात्या आहे. बायकोने आज मस्तपैकी आवर्जून चपाती केलेलं आहे.
म्हणजे रोज नाही करत,
आवर्जून म्हणजे रोज नाही करत, आज केलेलं आहे. भारी वाटलेलं आहे भूमी मला.
रोज नाही करत
आणि दुसरी गोष्ट, भूमीची चपाती एकदम गोल येते, हे तर खूपच आनंद आहे. पण तिसरी गोष्ट अशी झाली, आज भूमी एकदम नाराज आहे, कारण की काय माहिती काय प्रॉब्लेम आहे तिचा, तो प्रॉब्लेम आहे तिचा, म्हणजे एक दिवसाआड एक दिवसाआड ती नाराज होतच असते. त्यात ओ मी काही नाही करू शकत. खरं आहे ना भूमी?
असं काही नाही, मी अशीच नाराज, अशीच.
अशीच म्हणजे काय, अशी नाराज असेल ना घरी जायचं मग. हां, असं दरवेळेस नाराज नाही राहायचं, समजलं का तुला? बरं का? हां, दरवेळेस काय नाराज राहायचं, काय काम आहे तुझं? हां, काय समजतं का नाही तुला? हां, समजतं का?
ह्यार जा ना, जेवून घ्या ना, जेवून घ्या,
हां, समजतं का तुला?
जेवून घ्या ना.
हां, काही थोडं बोललं का मित्रांनो, म्हणजे तिला एक सवय झाली आहे, काय बोललं ना लगेच रडायचं, काही नाही बघायचं, फक्त रडत राहायचं, दुसरं काही नाही. बाकी अजिबात तिला काही जमत नाही. तिचे चांगले उदाहरण केल्यानंतर नाही ना, मी तिची चांगली तारीफ केली ना तरी तिला माझ्यावर राग येतो.
असं काहीच नाहीये,
म्हणजे मी करू तरी काय करू?
काहीच तुम्ही मला काही बोलू नका, कारण मी काहीच केलेलं नाहीये, काहीच केलेलं नाहीये मी, कळलं?
हां, तुम्ही बघितलं ना आता, आता मी काय बोललो होतो बा, तेवढ्या गोष्टीवरून एवढा रडायला येतं लगेच.
त्याच्यावरनं नाही येते मला.
हां, मग काय झालं तुला? तुला झालं काय सांग?
कोण तुला काय बोललं का? हां,
मला कोण काहीच नाही बोलत.
मग काय झालं?
आठवण येते.
तुला लग्ना अगोदर कशी एकटी राहायची तशी आठवण येते का?
मम्मी पप्पाची आठवण येते.
हां, मम्मी पप्पाची आठवण येते का? मग बॅग भर, घरी जाऊन ये.
मग कधी कधी येते लगेच, मग मा- माहेरी जा असं जसं म्हणायची गरज नाहीये.
हां,
आई वडिलांची आठवण कोणाला नाही येत कधी.
अगं येते, कोण म्हणून नाही येत, येते, पण असं नाही ना.
लग्न होऊन तुम्ही आले का आमच्या घरी? नाही ना, मी आले नाही.
आता लग्न होऊन मी तुमच्या घरी गेल्यानंतर मला पण आता साडी बांगड्या बिंगड्या घालायला लागेल मग असं का? तर लग्न आता ही परंपरा ही पहिल्यापासूनच आलेली आहे.
असं नाहीये.
लग्न होऊन पोरगे जाणार काय पोरगे येणार काय, असं नसतं यार.
ऍक्च्युली ना कसं असतं,
हिला सांगा जरा तुम्ही सगळे समजून ताई लोकांना. हां असं.
असं असतं, ज्याचं ज्याचं लग्न आहे ना ज्याला त्याला माहिती असतं, तुम्हाला नाही कळणार आहे.
हम्म.
कारण आम्ही लग्न करून आले ना,
तिच्या लग्नात हिच्या लग्नात रडे बकुळा,
लग्न करून आले ना आम्ही, मग असं होतं का, येते कधी कधी आठवण, कधी कधी असं मन भरून येतं, कधी कधीच येत असं, रोज नाही येत.
मन भरून येतं. अगो गो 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 गो.
तुम्हाला भावना नाही समजणार ना.
तुझ्या लग्नात रडे बकुळा,
आणि मला आज ना एक गोष्ट सांगायची आहे खरं म्हणजे, खरी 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 ऐका ना यार, ऐकणार आहे.
आसवाचा थेंब थेंब मोकळा, वारसाई सुका झाला,
<laughs> मला तुमच्या आवाजाने रडून येणार आहे अजिबात.
उगाईत तिथ पायी, पुसत डोळे मी पुसत डोळे हा मुकोवळा मळा, आसवाचा थेंब थेंब मोकळा, हिच्या लग्नात रडे बकुळा.
जेवून घ्या, थंड झालं यार, मी गरम करून दिलंय. <laughs> वा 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 वा.
आ? काय भूमी, काय सांगणार होती तू? काहीतरी सांगणार होती.
हा
असं नाही रडा माहिती का बायकोनी, पण असं ती रडती ना मला वाईट वाटते, पण ती काय रडती मला नाही माहिती, मला अजिबात नाही माहिती.
सांगितलं ना मी, आई आली मला असं म्हणजे ना काही स्पेसिफिक कारण नाही आहे त्याला. म्हणजे मी अशी आता बसले होते ना, तर मला मग यांना जेवायला वाढताना मला असं आठवली आई पप्पा आठवले माझं, म्हणजे असं आठवलं. कधी कधी माहेरची आठवण येते लग्न.
आणि मी मित्रांनो, मी तिला अजिबात मारत नाही, नाही तर तुम्ही कमेंट करशाल म्हणशाल संदीप दादा तू का असं करतोस, तू का असा वागतोस. मी हिला अजिबात काहीच बोलत नाही.
नाही, मला हे मारत नाही, काही नाही, काहीच नाही.
आता तिला आठवण येते काय येते मला नाही माहिती, पण आठवण आली पाहिजे. असं काही नाही मी तिला धरून ठेवले बाई तू जाऊ नको, मी असं पण नाही बोललोय. मी तिला म्हणलो तुला जायचे जा, इकडून गाडीत तुला बसून देतो जा. मी सोडायला गेलो ना मला लय त्रास होतो, कारण की माझे हाल लय भरपूर होतो. काय का नाही का?
हम्म?
असं काही नाही.
मग का असं रडतेस? आठवण आली तुला? आठवण आठवण येणे हे
आठवण आली मला, कारण अं, येते प्रत्येक लग्न झालेल्या बाईला, यात काही असं हे नाही.
हम्म.
कधी कधी येते लग्न झालेलं.
हा ना, आता लग्नाला म्हणजे
कसं असतं ना, आई वडिलांचं घर फक्त आई वडील असताना असतं आपल्यासाठी.
आता आता मला मला खरं सांगू मम्मी, मला आहे ना आता विचार पडायला लागला, बाईला एक वर्ष झाले, बाईला इतकी आठवण येते, अजून किती वर्ष सोबत काढायचे.
मग यार मग मी काय वर्ष झाले, मग मी याच्या आधी रडले नाही का अशा आठवणीने. मग कधी कधी येऊन जाते.
पारसाई चुका झाला
काय झालं ना, का मी मगाशी पण असं बसले होते तेव्हा पण आठवण आली. परत मी जुने फोटो पाहिले, हा असे लहानपणीचे माझे पप्पांसोबतचे, आईचे, परत गाणे पण ऐकले ना असे, मग मला असं मन भरून आलं, अरे अशी आठवण आली.
ते नाही का लग्न झाल्यावर बाई जाईल. हा ते नाही का तुला कोणाची कोणाची आठवण येते सांग, मी तुला सांगतो लगेच.
आणि मला ऐका,
त्याच्यावर गाणं आहे माझ्याकडे, सोल्युशन आहे, लय भारी गाणं बोलतो मी.
<laughs> तुम्ही जे गाणं म्हणणार आहे ते गाणं ऐकूनच मला रडू आलं होतं.
अगं खरंच लय भारी गाणं आहे, तू सांग.
नको नको, मला ते पप्पाच मला ऐका तर काय सांगायचं ना,
पप्पाची आठवण येते तुला? कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरल डोळ तोंड सुकलेले पाणी, सांगायची आहे माझ्या शानुल्या फुला. Come on everybody. दमलेल्या बापाची कहाणी तुला, ला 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 ला.
डोकं दुखायला लागलं तुमच्या आवाजाने. शांत बसा,
आटपाट नगरात गर्दी होती भारी.
जेवून घ्या ना, थंड झालं.
मग पण खरं सांग, मी तुला काय केलंय का बाबा?
यांनी काही नाही केलं, जेवून घ्या, थंड झालं.
नाही मग बाई खरं खरं सांग, नाहीतर म्हणशील तू आमच्या सोन्यासारख्या ताईला असं रडवतो.
काहीच नाही केलं,
मी काय केले खरं सांग पहिले.
नाही काय नाही, मला आठवण आली म्हणून रडले मी.
हम्म, आता प्रश्न लोकांना विचार विचार पडला की आठवण का आली, म्हणजे आठवण येते आठवण, पण आठवण एवढी का आली की भूमीच्या डोळ्यात पाणी आलं?
काय झालं मी सांगू का?
सांग ना, मला पण ऐकायचंय.
आत्ता ना मी एक सॉन्ग ऐकलं, ते तुम्ही पहिले म्हणत होते ना बकुळा, तर मग त्यात ते पाठवणी वगैरे सगळं होतं ना.
कोणतं? हा
आणि मला म्हणजे आज ना काय सांगायचंय माहितीये का, एकदम खरं खरं काय सांगायचंय का यार, हे काय करू राहिले
हम्म. अगं सांगते ना तू, फोकस the camera.
नीट, मी सांगणार नाही, जा जा.
अरे साही मुका. अगं मी म्हणजे मी म्हणजे काय माहिती का, ते गाणं मला आठवलं का मी बोलतो ना, मग यांना लगेच रडायला येतं. पण गाणं भारी बार का ते, कसं आहे मग गाणं
छान आहे.
छान आहे ना. मग बोल तू काय बोलत होती, तू काय बोलत होती बाई, बोल.
नाही मला नाही सांगायचं, जा.
असं का आता?
आपण जे सगळ्यांपासून लपून ठेवलं होतं
हम्म, ते नाही ते सांगायचे एखादा व्लॉग टाकन. आणि मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट असे,
तर त्या गोष्टीमुळे मला रडायला आले.
की Q N A video Q N A post टाकणार आहे आणि क्यू एन ए व्हिडिओ लवकरच बनवणार आहे, बघा तो पण बघा. आणि भूमी अजिबात रडू बिडू नको बाई. हां, आणि आता मला जाता जाता एवढं सांग, हां म्हणजे मी आता व्हिडिओ बंद करणार आहे, फक्त एवढं सांग पब्लिकला, मी तुला चार बोटं तरी लावले का?
जाता रोज मारतात हे मला.
अ, खोटं बोललं बघ, खानपाट खानपाट दोन पाट ठेवून देईन. हा चुमचो पात्रो मात्रो गो मात्रो का.
बघितलं ना, बघितलं बघितलं ना कसे ठेवून देईन म्हणजे विचार करा हे मारते की नाही मला.
हम्म. हा खरं खरं सांग.
हम्म, ठेवून देईन म्हणजे खरंच मारते.
हा ना, पाहिलं ना.
सकाळीच मारलं, काल रात्री पण मारलं होतं, परत काल सकाळी पण, काल दुपारी पण.
हा हा तू नको सांगू.
तीन टाइम गोळ्या घेतल्यासारख्या हे मला मार देतात.
हा भूमे असं खोटं नाही बोलायचं हा.
खरं नाही मारत हो हे मला, माझा नवरा खूप
असं कंटाळून नको म्हणू, तुला मारलं नाही बरं का मी. हा हिला नाही मी मारत बरं का, अजिबात मारत नाही, कारण की नवऱ्याने बायकोला मारणं म्हणजे ही काय नाही ते बरोबर की नाही भूमी?
नाही मारत. अगं बाई, आणि मारता तर मला खरं.
आहे की नाही? नाही मारलं तुला, मग मारला आता आता फक्त व्हिडिओ संपू दे, मग देतो ठेवून तुझ्या.
आता व्हिडिओ चालू आहे म्हणून बोलत
हा
व्हिडिओ चालू आहे.
हा रागाने वर्डन बोलन पण हात नाही, ते आवडत नाही मग आपल्याला असं म्हणजे.
खोट आहे, साफ खोट आहे. रोज मारतात ते मला हे.
हा इकडे भूमी.
मी व्हिडिओ काढून दाखवणार आहे लपून.
हम्म.
हे बघा मारतात ते मला असा कॅमेऱ्याच्या मागून कसे तर.
नाही हो मित्रांनो, अजिबात नाही मारत नाही.
हे रोज मारतात मला माहिती आहे. पिल्ल्या मी तुम्हाला भरवू का?
नको भरू आता, आता मी जेवण करणार आहे, आता माझ्या हाताने तुला मारतो ना मी बाई.
बसा गप बसा.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं स्टॉप करून टाकतो. त्याच्या डोळ्यातून अचानक पाणी आलं म्हणलं तर व्हिडिओ चालू करावा, आणि मी बाहेर गेलो होतो लगेच शांत बसली होती, काय झालं काय माहिती, पण पोरगी रडायला लागली. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं स्टॉप करतो. Q N A video post करणार आहे मी आज, त्या Q N A photo post करणार आहे, त्या क्यू एन ए पोस्ट फोटोला जास्तीत जास्त कमेंट करा. तर चला मित्रांनो, बाय बाय. भूमी बाय कर.
बाय.